हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी सगळ्या जणी कशा आहात? तर मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात देवपूजेपासून मी केलेली होती, कारण की आज सकाळी लवकर उठलेले होते, तर त्याच्यामुळं म्हटलं सगळ्यात आधी आपण देवपूजा वगैरे करून घेऊयात, त्यानंतरच मग पुढच्या कामाला सुरुवात करूयात. तर सकाळी उठल्यानंतर ना आधी काय करायचं, देवपूजेला सुरुवात करायची, जेणेकरून कसं दिवसाची सुरुवात चांगल्या पद्धतीने होते. तर आता इथे माझी देवपूजा आवरून झालेली होती. तर त्यानंतर मग मी किचनमध्ये आले. किचनमधली जेवढी सगळी कामे होती ती सगळी मी आवरून घेतली आणि त्यानंतर मग ओटा जो आहे तो क्लीन करायला घेतला. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर ना आपला स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना फक्त दहा ते पंधरा मिनिटाचं काम आहे ओटा क्लीन करण्याचं. तर एकदा ओटा व्यवस्थित असा क्लीन करून घेतला ना की बघा दुपारपर्यंत आपल्याला टेन्शन नसतं, कारण की कसं किचन म्हणजे असा भाग आहे ना की प्रत्येक गृहिणीचा सगळ्यात जास्त वेळ हा किचनमध्येच जातो. तर त्याच्यामुळे किचन हा क्लीन असणं खूप गरजेचं आहे. आणि जर आपण असं मेसी किचन वगैरे ठेवलं तर ते दिसताना व्यवस्थित वाटत नाही आणि पाहणाऱ्याला सुद्धा ते व्यवस्थित वाटत नाही. तर त्याच्यामुळे सगळ्यात आधी किचन जो आहे तर तो क्लीन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मग बेडरूममध्ये मी आले आणि इथे ज्या काही नको असणाऱ्या गोष्टी होत्या तर त्या मी साईडला काढून ठेवत होते. म्हणजे प्रत्येकीलाच माहिती असतं घरातली कोणती वस्तू गरजेची आहे आणि कोणती वस्तू गरजेची नाही आहे, किंवा ज्या वस्तूची आपल्याला गरज आहे त्या वस्तू आपण व्यवस्थित ठेवतो आणि ज्या नको असणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या साईडला काढून ठेवायच्या, जेणेकरून मग घरामध्ये जास्त पसारा होत नाही. आणि जेवढं तुम्ही घरामध्ये तुटलेले खेळणे किंवा मग ज्या तुम्हाला न न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही जर घरामध्ये ठेवल्या तर त्यांनीसुद्धा घरामध्ये एक निगेटिव्ह एनर्जी जी असते ना तर ती निर्माण होते. तर असं न करता ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे त्याच गोष्टी फक्त घरामध्ये ठेवायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढ्या काही जाळ्या वगैरे झालेल्या असतील तर त्या पाच ते सहा दिवसानंतर एकदा व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या. घरामध्ये जाळ्या असणं तर हे सुद्धा अशुभ मानलं जातं. घरा घरामध्ये जेवढ्या काही जाळ्या वगैरे असतील तर त्या आपण पाच ते सहा दिवसानंतर एकदा व्यवस्थित असं झाडून झटकून घ्यायचं, जेणेकरून कसं घरामध्ये फारशा जाळ्या होत नाहीत आणि जाळ्या घरामध्ये होऊ द्यायच्या नाहीत याचीसुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत नाही आणि सदैव आपल्या घरामध्ये प्रसन्न असं वातावरण राहतं. तर इथे मी आधी झाडून सगळ्या जाळ्या ज्या आहेत ना तर त्या काढून घेणार आहे. पूर्ण घरातल्या जेवढ्या काही जाळ्या वगैरे होत्या तर ते सगळ्या मी या झाडूने घे काढून घेतलेल्या आहेत. आणि हा जो झाडू आहे ना तर तो खूप छान पद्धतीने ज्या जाळ्या आहेत ना तर त्या क्लीन करण्याला आपल्याला मदत करतो. आणि कसं आपण ज्यावेळेस जेव्हा डेली आपली घरं वगैरे झाडतो तर तो आपण छोटा मोठा या पद्धतीने मॅनेज करू शकतो. तर त्याच्यामुळे जाळ्या वगैरे काढताना मला या झाडूचा फार चांगला फायदा होतो. कारण की कसं आ आपली एवढी हाईट वगैरे नसते की आपण एकदम वरतीपर्यंत आपले हात पोहोचतील. तर असे जे झाडू असतात ना जे की लहान मोठे होऊ शकतात, तर त्याच्यामुळे आपल्याला घरामधील जेवढ्या काही जाळ्या वगैरे आहेत ना तर त्या काढायला फारसा मदत होते आणि कुणाची आपल्याला गरजसुद्धा पडत नाही, कारण की आपण आपल्या हाताने व्यवस्थित सगळं मॅनेज करू शकतो. तर आधी जेवढ्या काही जाळ्या वगैरे होत्या ना तर त्या सगळ्या मी बेडरूममधल्या काढून घेतल्या आणि त्यानंतर मग हॉलमध्ये आले. तर आता हॉलमध्ये आल्यानंतर ना जेवढं काही सामान होतं तर ते सगळं मी ड्रॉवरमध्ये ठेवून दिलं, कारण की कसं फर्निचरवरती जास्त पसारा पसारा वगैरे दिसला तर ते सुद्धा चांगलं वाटत नाही आणि असं घरामध्ये एंटर केलं की असं मन असं प्रसन्न झालं पाहिजे. तर त्याच्यामुळे इथेच थोडासा असा पसारा वगैरे मला दिसत होता, तर ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी ड्रॉवरमध्ये ठेवल्या आणि ज्या नको लागणाऱ्या आहेत तर त्या मी साईडला काढून ठेवल्या. तर इथे सुद्धा बघू शकता तुम्ही भरपूर अशी धूळ साचलेली होती, कारण की कसं खिडक्या या ओपन असतात, मी खिडक्या कधीही बंद करत नाही, तर त्याच्यामुळे थोडीफार धूळ ही आतमध्ये येतेच. आणि डेलीची तर माझी क्लिनिंग असतेच आणि तुम्ही बघत सुद्धा असाल की मी क्लिनिंग ही करतच असते, पण तरीसुद्धा धूळ ही येतेच. तर आता इथे फॅनला सुद्धा काय झालं होतं ना की दिव्याच्या वातीच्या जी काजळी असते तर त्याने सुद्धा फॅनवरती थोडीशी धूळ जी आहे तर ती साचलेली होती, तर ती सुद्धा मी साफ करून घेणार आहे. पण आधी म्हटलं जेवढ्या जाळ्या आहेत तर त्या क्लीन करून घेऊयात. आणि ही जी समोरची जी भिंत आहे तर त्याच्यावरतीच थोडेसे असे मला डाग वगैरे लागल्यासारखे दिसत होते. तर आता कॅमेऱ्यामध्ये एवढं काही कॅप्चर वगैरे होत नाही, पण जेव्हा आपण समोर बघतो तर त्यावेळेस दिसतं की त्यामध्ये थोडीशी धूळ वगैरे झालेली आहे. म्हणून मग मी काय केलं, एक ओला नॅपकिन आणला आणि त्यांनी सगळं व्यवस्थित असं पुसून घेतलं, कारण की लगेच डाग लागलेले दिसले ते आपण लगेचच्या लगेच क्लीन केले तर ते जास्त खराब होत नाही. आणि एकदा का मग जर ते तसेच राहिले ना तर ते मग काढताना खूप प्रॉब्लेम होतो आणि ते पटकन निघतसुद्धा नाहीत. तर त्याच्यामुळे होईल तितक्या लगेच ते क्लीन करून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपल्याला वाटेल की हा इथे थोडीशी धूळ आहे किंवा इथे थोडासा पसारा आहे तर जिथल्या तिथे क्लीन करून ठेवलं की फारसी गडबडसुद्धा होत नाही. आणि एकदम क्लिनिंग करायला जेव्हा आपण घेतो तर त्यावेळेस आपल्याला जास्त लोडसुद्धा येत नाही आणि आपलं घरसुद्धा नेहमी स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं हे राहतं.
तर आता आधी जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि त्यानंतर ना मग जेवढं काही फर्निचर वगैरे होतं तर ते सगळं मी क्लीन करायला घेतलं, कारण की जाळ्या वगैरे काढताना थोडीशी धूळ जी आहे तर ती उडलेली होती. तर त्याच्यामुळे मग म्हटलं लगेचच आपण पुसून वगैरे घेऊयात, जेणेकरून मग एकदा लक्षातून गेलं ना की मग ते पुन्हा लक्षात येत नाही क्लीन करायचं आणि एकदा कामाचा कंटाळा केला की परत काम करायचं काही मूड येत नाही. तर सगळं आधी क्लीन केलं आणि त्यानंतर मग इथे फॅन जो आहे फॅन मी क्लीन करायला घेतलेला होता. तर फॅनवरती सुद्धा बघू शकता तुम्ही धूळ जी आहे तर ती बरीच झालेली होती, कारण की अगरबत्ती धूप त्याच्यामुळे काय झालं होतं ना फॅनसुद्धा थोडासा काळा पडलेला होता, तर तो सुद्धा मी क्लीन करायला घेतला आणि लगेच ते निघालं सुद्धा, म्हणजे ओला नॅपकिन केला मी आणि त्याने व्यवस्थित असं पुसून सुद्धा घेतलं, जेणेकरून कसं हॉल जो आहे तो माझा पूर्ण क्लीन करून होईल. आणि कसं घरामध्ये असं अस्वच्छता असलेली सुद्धा ते व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याचदा आपल्याला आजार जे आहेत ते होऊ शकतात. तर सतत आजारी पडण्यापेक्षा, हॉस्पिटलमध्ये पैसे घालवण्यापेक्षा आपणच जर आपल्या घराची काळजी घेतली तर त्याच्यामुळे कसं घरातील वातावरणसुद्धा छान राहतं आणि आपली तब्येतसुद्धा व्यवस्थित राहते. तर थोड्याशा जाळ्या वगैरे झालेल्या होत्या इथे पी ओ पीच्या इथे, तर त्या सगळ्या जाळ्या ज्या आहेत तर त्यासुद्धा मी लगेचच काढून घेणार होते, जेणेकरून म्हटलं की सगळं एकदम क्लीन वगैरे करून घेतलं की त्यानंतरच मग घरं वगैरे झाडून फरशा ज्या आहेत तर त्या मी क्लीन करायला घेणार होते. आणि मग सगळ्या जाळ्या माझ्या काढून झालेल्या होत्या, म्हणून मग लगेचच मी घरंसुद्धा झाडून घेतली. कसं एकदा हवा वगैरे आली की पुन्हा मग ते इकडे तिकडे जाईल, तर त्यामुळे म्हटलं की लगेचच आपण झाडून वगैरे घेऊयात. तर झाडून वगैरे झालेलं होतं माझं आणि जोपर्यंत माझी घरातली कामे चालू होती तर तोपर्यंत मी कपडे जे आहेत ना तर ते सुद्धा भिजायला घालून ठेवलेले होते, जेणेकरून मग धुताना जे आहेत ना ते कपडे पटकन निघतात. आधी जर आपण ते थोड्या वेळ भिजायला घातले आणि तोपर्यंत आपण आपली दुसरी कामे करून घ्यायची, अर्धा एक तासपर्यंत कपडे व्यवस्थित असे भिजतात आणि मग लगेचच मी ते धुवायला सुद्धा घेतले. तर माझे कपडेसुद्धा धुवून झालेले होती, फक्त आता घरातलं फरशा वगैरे जे आहेत ना तर त्या क्लीन करायचं राहिलेलं होतं. तर आता ऊन पडलेलं होतं म्हणून आधी कपडे वगैरे धुवून घेतली, जेणेकरून मग कपडे जे आहेत ते पटकन सुकतील आणि मग पटकन सुकली की आपल्याला पटकन ते घरामध्ये सुद्धा घे घेऊन येता येतात, जेणेकरून ते फार वेळ उन्हामध्ये टाकली की मग कसं त्यांचासुद्धा कलर उडतो कपड्यांचा. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की पटकन आधी कपडे आवरून घ्यावीत आणि त्यानंतर मग फरशा ज्या आहेत तर त्या क्लीन करायला मी घेतल्या. तर कपडे वगैरे माझी झालेली होती, तर बाथरूमसुद्धा मला क्लीन करायचं होतं, तर त्याच्या आधी म्हटलं फरशा वगैरे क्लीन करून घेऊयात. आणि हा फायनल लुक आहे, तुम्ही बघू शकता हॉलचा.
हाय फ्रेंड्स, तर आता सगळी क्लिनिंग वगैरे माझी झालेली आहे आणि हॉल वगैरे मी सगळा आज क्लीन करून घेतलेला आहे. फारशी अशी क्लिनिंग काही नाही, फक्त आपलं वरचे जाळ्या वगैरे ज्या काही झालेल्या होत्या तर त्या सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि फॅन थोडासा खराब झालेला होता तर तो सुद्धा मी क्लीन करून घेतला, कारण की कसं दिव्याची काजळी जी म्हणतो ना आपण, तर ती दिवा लावल्यानंतर ना किंवा अगरबत्ती धूप असं लावलं ना की ते पूर्ण फॅनला जे आहे ना तर ते खराब झालेलं होतं. तर मग ते सुद्धा मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता छान वाटतंय मला क्लिनिंग वगैरे मी केलेली आहे तर, कारण की बरेच दिवस झालं चाललेलं होतं थोडं थोडं क्लिनिंग करायची, पण क्लिनिंग करायला काही टाईम वगैरे मिळत नव्हता, तर आज मिळालेला होता म्हणून मग म्हटलं चला आज क्लिनिंग वगैरे करून घ्यावी. आणि आता बाकीचं तर सगळं झालेलं आहे, तर आता थोडंसंच राहिलेलं आहे. हात दुखायला लागला माझा हा मोबाईल धरून. तर आता बाकीचं सगळं झालेलं आहे, फक्त आता उद्या जो आहे तो किचन किंवा मग आपले वॉशरूम वगैरे मी क्लीन करणार आहे. थोडं थोडं करतच मी क्लिनिंग करणार आहे, एकदम तर काही करणार नाही, कारण की सगळं घरातलं वगैरे बघून क्लिनिंग करावी लागते आणि मग एकदम केलं की कामाचा पण भरपूर असा लोड येतो, म्हणून मग म्हटलं थोडी थोडी क्लिनिंग करावी. तर आता फक्त भाजी आणि भाकरी मी करणार आहे मेथीची दुपारच्या जेवणामध्ये. तर त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कशा पद्धतीने जी मेथीची भाजी आहे ना तर ती करते.
तर आता इथे मी मेथीचे दोन गड्ड्या ज्या आहेत ना तर त्या निसून घेतलेल्या होत्या. तर आता ही भाजी जी आहे तर ती मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण की थोडीशी माती जी आहे तर ती भाजीला आहे, म्हणून मग मी आता काय करणार आहे, भाजी धुताना नेहमी त्याच्यावरून थोडंसं असं मीठ टाकायचं, जेणेकरून मग जे काही औषध वगैरे फवारणी केलेली असती तर ती निघून जाईल भाजीवरती. तर मग आता इथे कढई गरम करायला ठेवलेली होती, तर तेल तापलेलं होतं म्हणून मग त्यामध्ये मी लसूण मिरची जी आहे ना तर ती टाकून घेतली आणि मिरची जी आहे तर ती व्यवस्थित अशी परतून द्यायची आणि त्यानंतरच मग त्यामध्ये जे मीठ आहे ना तर ते मी ॲड करून घेते लगेचच. तर आता भाजी जी आहे तर तीसुद्धा लगेच मी टाकून घेतलेली आहे आणि आता व्यवस्थित भाजी जी आहे तर ती अशी परतून घ्यायची, जेणेकरून मग जे मीठ आहे तर ते व्यवस्थित भाजीला सगळीकडे एकजीव होईल. तर आता इथे भाजी जेव्हा आपण टाकतो ना मेथीची तर त्यामध्ये बिलकुलसुद्धा पाणी जे आहे ना तर ते ॲड करायचं नाही, कारण की जेव्हा आपण भाजी धुतो आणि जेव्हा मग आपण ती शिजण्यासाठी टाकतो कढईमध्ये तर त्याला आपोआपच पाणी जे आहे ना तर ते सुटायला सुरुवात होते. अगदी एक दोन ते तीन मिनटं झाले ना की तुम्ही बघू शकता आपोआपच भाजीला पाणी सुटायला लागलेलं आहे. तर त्याच्यामुळे यामध्ये पाणी बिलकुल पण ॲड करायचं नाही. आणि इथे बघा आता आपली भाजीसुद्धा तयार व्हायला लागलेली आहे. तर मी असं चेक करते की भाजी शिजलेली आहे की नाही, कारण की त्याचे देठ जे असतात तर ते लगेचच असे हातावरती घेतलं की समजतं की शिजलेली आहे. तर आता भाजी आपली तयार झालेली आहे, तर पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि पुन्हा एकदा जी भाजी आहे तर ती परतून घेणार आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली जी मेथीची भाजी आहे तर ती तयार आहे आणि आता याच्यासोबत गरमागरम बाजरीची भाकरी खायला खूप छान लागते. तर दुसरीकडे मग मी लगेचच भाकरी ज्या आहेत तर त्यासुद्धा करून घेतलेल्या होत्या आणि आता इथे बघा माझी भाकरीसुद्धा तयार आहे. तर मग मी आधी जेवून घेते आणि त्यानंतरच मग तुमच्याशी बोलते.
आणि आता छान वाटते, एकदम फ्रेश फील होतंय असं. फक्त टी व्ही जो आहे तो माझा क्लीन करायचा राहिलेला आहे, कारण की पाण्याने जर टी व्ही क्लीन केला तर तो खराब होण्याचे चान्स आहेत. म्हणून मग मी आता कॉईनची जी बॉटल आहे तर ती आणल्यानंतर ना मग तेवढा टी व्ही जो आहे तो क्लीन करून घेणार आहे. तर आता बाकीचं फर्निचर वगैरे तर सगळं मी क्लीन केलेलं आहे आणि आता फ्रेशसुद्धा वाटते, घरातसुद्धा खूप छान प्रसन्न असं वाटतंय, कारण की क्लिनिंग केल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं. आणि असं पाहिलं ना धूळ वगैरे तर मग असं वाटतं बापरे किती कचरा होता घरामध्ये. म्हणजे रोजची आपली क्लिनिंग असतेच तरीसुद्धा ही क्लिनिंग जी आहे ना तर ती वेगळी होते. तर चला असो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.